आज आपण बनवणार रव्याचे घावन. त्याच्यासाठी मी घेतलं आहे एक वाटी रवा, 2 चमचे डाळीचं पीठ, थोडंसं मीठ. आता आपण काय करायचं, तवा तापत ठेवायचा. तवा मी तापत ठेवला आहे. आता हा एक वाटी रवा आहे तो याच्यात घ्यायचा. त्याच्यामध्ये 2 चमचे डाळीचं पीठ टाकायचं. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. त्याच्यानंतर पाणी टाकायचं आणि हळूहळू हळू त्याला चांगलं मिक्स करायचं. हे रव्याचे घावन तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता. सुकी भाजी असेल, बटाटा किंवा पनीरची भुर्जी किंवा सगळ्या चटण्यांबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. मुलांना भूक लागली असेल, पटकन आपण करून देऊ शकतो. त्याला चांगलं मिक्स करायचं. गुठळ्या त्या डाळीच्या पिठाच्या काढून घ्यायच्या. डाळीचं पीठ ह्याच्यासाठी घेतलं का त्याला तव्याला ते चिटकणार नाही, चिटकत नाही अजिबात. चांगलं फेटून घ्यायचं त्याला. तोपर्यंत आपला तवा तापतोय, तोपर्यंत फेटून होईल ते. हे बघा, छान झाले. मस्त जाळीदार घावण होतात. नाश्त्याला वगैरे करायला छान. सकाळी नाश्त्याला रव्याचे घावन, त्याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी, खोबऱ्याची चटणी, अशी कोणची पण चटणी तुम्ही खाऊ शकतात. भाजीच पाहिजे असं काय नाही, छान लागतं. आता मी थोडं तेल टाकते तव्यावर. हे बघा, जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकायचं.
तेल टाकल्यावर तवा चांगला तापू द्यायचा. ते तेल आता सगळीकडे असं पसरवून घ्यायचं. हे बघा, असं पातळ करायचं. हे आता थोडं घट्टच आहे, मी अजून थोडं पाणी घालते त्याच्यात. पातळ केलं तर छान जाळी पडते बघा असं. हे बघा, करायला पण सोपे, पटापट होतात, नाश्त्यासाठी एकदम छान. ते बघा, याला टाकताना ना इकडून असं टाकायचं, असं टाकत टाकत असं मध्ये यायचं. थोडं बाजूने थोडं तेल सोडायचं आणि मग त्याच्यावर झाकण ठेवायचं 1-2 मिनटं. मग झाकण काढायचं, त्याची वाफ जाऊ द्यायची. अगदी झटपट रेसिपी आहे, पटापट होतं. सकाळी घाई गडबड असली, पटकन केलं, मुलांना दिलं, होतंय, आपण पण खातोय, मुलं पण खातायत. करून बघा तुम्ही. गॅस फुलच ठेवायचा कारण रवा जळत नसतो.
एक पाव रवा घेतलेला मी, त्या वाटीचं प्रमाण एक पाव रवामध्ये 2 चमचे डाळीचं पीठ घातलं, थोडं मीठ. आता तेल नाही लावलं तरी चालेल, एक वेळा टाकलं आहे ना आपण. 2-4 घावण काढून दाखवते तुम्हाला. गॅस मात्र फुल ठेवायचं, गॅस बारीक नाही करायचा. आजूबाजूने तेल सोडायचं, थोडं मध्ये टाकायचं, पुन्हा झाकण ठेवायचं. एक 2 मिनटात हा एक थोडा वेळ थांबायचं, त्याची सगळी वाफ निघून गेली का मग त्याला पलटवायचं. थोडं पाणी घालते मी, थोडं रवा फुलत चालला आहे ना, ते घट्ट होतं.
असं वाटलं की आता हे जास्त तवा तापला आहे तर मीडियममध्ये ठेवायचा गॅस. तवा खूप तापला आहे असं वाटलं तर. हे बघा, खूप छान होतात घावन, खायला पण खूप छान लागतात, पटापट होतात.
आम्ही ना कच्चं तेल टाकून खातो चटणीवर. हे बघा, हे बघा रव्याचे घावण कसे वाटले करून बघा एक वेळा नक्की.